ये ऐसा विकलांग लोग चढ़ते, विदाउट विकलांग लोग चढ़ते. देखो मॅडम, तुमचं काय फ्रॅक्चर वरनं अलाउड नाहीये. विचारा पाहिजे त्या मॅडमला. बोलो बोलो, आज वीडियो जरा अपने को इसको देने गए. बोल बोल,
सर्टिफिकेट दाखवा.
कितना महीना हो गया उसको?
कोण प्रेग्नन्सी आहे तुमची? कितवा महिना? कितव्या महिन्यानंतर अलाउड आहे माहिती आहे? कोण सांगितलं? प्रसूती कालच्या लास्ट समयला. ठीक आहे, बाहेर दरवाजावर सुद्धा लिहिलेलं आहे.
GR पण तसाच आहे.
हा, आता तुम्हाला उतरायचंय मुंब्र्याला.
तुमचं काय?
नाही, पायाने जसे चढला तसं नाही, नाही, मुंब्र्याला उतरायचं. हा, मुंब्र्याला उतरायचं आहे. मुंब्र्याला उतरायचंय. मुंब्र्याला का नाही उतरणार? नेक्स्ट स्टॉप मुंब्रा आहे, मुंब्र्याला उतरायचंय तुम्हाला. चला या साईड.
ठाण्याला उतरते ना, ठाण्याला उतरते ना. असं कसं काका, असं नका करू ना. कोणाची मजबुरी असेल त्याचा फायदा नका
अहो आमची मजबुरी समजा ना अपंगाची, आम्ही कुठं चढायचं?
मग मी कुठे चढले? मी आणि ठाण्याला उतरते, मला काही प्रॉब्लेम नाही.
ओ मावशी, त्या मावशीचं जरा दाखवा, त्या मावशीचं दाखवा.
ते सोबत आहे कॅन्सर पेशंट सोबत.
हे नाही, त्या मावशी तुम्ही दाखवा जरा, दाखवा ना, कार्ड दाखवा. रोज चढता ना? ओ मावशी काय ना ते नुसते आता नेहमीच सांगतात ते लोक.
कॅन्सर पेशंट सोबत आहे.
काय सोबत तिला विचारा, विचारा तिना, त्यांना रोज येणार का त्यांच्याबरोबर विचारा.
आज तर कॅन्सर पेशंट सोबत आहे ना, ती सांगते.
कॅन्सर पेशंट बरोबर पण अलाउड नाही आहे मॅडम, त्यांच्या कार्डमध्ये लिहिलेलं आहे का विचारा. तुमच्याबरोबर रोज येणार का? मग माणुसकी कशाला दाखवता अपंगाच्या डब्यात? तुम्ही रोज चढता का नाही? तुम्ही ओळख करता आणि हे करता का धंदे? हे बघा, हे अपंगाबरोबर अशी ओळख करतात आणि दुसऱ्या सोबत येतात इथे आणि अपंगांना त्रास देतात. अहो मावशी, काय अपंगाचा डबा आहे तो, लक्षात घ्या जरा. अपंग कुठे जाणार? एक दिवस ठीक आहे, दोन दिवस ठीक आहे मावशी, नेहमी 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 येतात तुम्ही लोक.
चढते खूप ट्रेनला ठाण्याला.
मुंब्र्याला उतरायचंय, मुंब्र्याला गाडीचा स्टॉप आहे, ठीक आहे?
अहो मॅडम, मुंब्र्यावरून,
नाही तर मग मी ठाण्याला RPF ला हँड ओव्हर करेन.
अरे मुंब्र्यावरून चढायला
हँड ओव्हर केलं मग तुमचा दिवस पूर्ण खराब जाईल. या साईडला चला.
ताई, तुम्ही कॅन्सर पेशंट आहे का? ताई, तुमच्या कार्डमध्ये लिहिलेलं आहे का तुम्हाला अलाउड आहे?
हा, या साईडला आहे.
एक माणूस तुमच्यावर अलाउड आहे, कार्डमध्ये लिहिलंय? हा, मग असं लिहिलेलं आहे का तेवढं दाखवा. आमच्या कार्डमध्ये लिहिलेलं आहे.
हो, जरा वयाचं पण जरा.
अहो, वयाचं नाही ते. अपंगांनी कुठे जायचं?
काय चढायला?
हो, फर्स्ट क्लासमध्ये चढायचं. हे बघा, रोज असे चढतात हे लोक.
काही नाही इकडे RPF वाले.
तुमच्या कार्डमध्ये लिहिलेलं पाहिजे ताई, लक्षात ठेवा.
नाही नाही, दुसरी गाडी आहे.
नाही तर लिहून घ्या कॅन्सर पेशंटच्या. किमो बिमो चालू असेल ना तर ठीक आहे मॅडम, आम्हाला पण समजतं ताई.
त्या लोकांना चढताना सांगितलं होतं ना त्यांनी.